लाल किल्ल्याच्या जवळ हाय सिक्युरिटी झोन असलेल्या एका कारमध्ये स्फोट झाला. संध्याकाळी 6:45च्या आसपास ही घटना घडली. यामध्ये आतापर्यंत 9 ते 10 जण ठार झालेत, तर 24 जण जखमी झालेत. सुरुवातीला स्फोट कसा झाला याची काहीच माहिती समोर येत नव्हती, पण काही तासातच हा दहशतवादी हल्लाच असल्याचं स्पष्ट झालंय. दिल्ली स्फोटामध्ये वापरलेल्या i20 कारचा मूळ मालक हा सलमान असल्याची माहिती समोर आली. शिवाय दिल्ली स्फोटाआधी देशात घडलेल्या घटनांचं कनेक्शन याच्याशी लावलं जातंय. आता हळूहळू दिल्ली ब्लास्टचे वेगवेगळे अँगल समोर येतात. नेहमी होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यापेक्षा या हल्ल्याचा पॅटर्न थोडा वेगळा होता. घटनास्थळी बॉल बेरिंग किंवा खिळे सापडले नाहीयेत, त्यामुळे तपास यंत्रणाही चक्रावल्यात. या ब्लास्ट मागचं फरीदाबाद ते पुलवामा कनेक्शन नक्की काय आहे? त्यांचं टार्गेट लाल किल्लाच होतं का? याबाबत काय माहिती समोर आले सगळं सांगतो आजच्या या व्हिडिओमध्ये. लाल किल्ल्याच्या जवळच्या मेट्रो स्टेशन गेट क्रमांक 1 जवळ एका हुंडई i20 कारच्या मागील बाजू स्फोट झाला. असा दावा केला जातो की कारमध्ये 3 लोक होते. स्फोटापूर्वी गाडी सिग्नल जवळ थांबली होती. स्फोट झाल्याबरोबर आजूबाजूच्या 10 गाड्यांनी पेट घेतला. हा स्फोट इतका जोरदार होता की त्याचा आवाज 1 किलोमीटरपर्यंत ऐकू आला. जवळच्या दुकानांच्या काचा, दरवाजे, खिडक्या फुटल्या. मेट्रो स्टेशनवरील एका दुकानदारानं सांगितलं की या स्फोटचा आवाज झाला तसा मी 3 वेळा खाली पडलो. असं वाटलं आता आम्ही सर्वजण मरतोय की काय. झालेल्या ब्लास्टमध्ये मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत इकडे तिकडे विखुरली होती. कोणाचा पाय तर कोणाचं धड रस्त्यावर पडलेलं. स्फोटाची माहिती मिळताच 10 मिनिटातच Delhi crime branch, Delhi special branch यांच्या टीम घटनास्थळी पोहोचल्या. NSG आणि NIAच्या टीम FSL सह कसून तपास करतात. गृहमंत्री Amit Shah घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी या ब्लास्टचा प्रत्येक अँगलने तपास करण्याचे आदेश दिलेत. ही घटना घडायच्या आधी आसपासच्या परिसरातल्या CCTV फुटेजवरून असं दिसून येतंय की लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ स्फोट झालेली i20 car स्फोटाच्या 3 तास आधी म्हणजेच दुपारी 3:19 ते 6:48 पर्यंत पार्क करण्यात आली होती. ही कार कोणी पार्क केली, त्या कारला सिग्नलपर्यंत कोण चालवत होतं, त्यात असलेले 3 प्रवासी नक्की कोण होते याचा तपास अजून सुरू आहे. कार कुठे कुठे गेली याचा सगळा मार्ग मात्र समोर आलाय. काश्मीरी गेट, दरियागंज, सुनेहरी मशीद आणि लाल किल्ला परिसरात ही कार फिरल्याचं आढळून आलं. पण ब्लास्ट झाला तो लाल किल्ल्याजवळच. हे मेट्रो स्टेशन लाल किल्ल्यापासून फक्त 500 मीटर अंतरावर असल्याची माहिती आहे. लाल किल्ला ही देशाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची वास्तू असून त्या ठिकाणावरून 15 ऑगस्ट रोजी पंतप्रधान देशाला उद्देशून भाषण देतात. त्यामुळे दहशतवाद्यांच्या टार्गेटवर लाल किल्ला नेहमीच राहिल्याचं दिसतंय. आताही तसाच संदेश देण्यात आलाय का असा तपास केला जातोय. पण हा आत्मघातकी हल्ला म्हणावा तर घटनास्थळी यंत्रणांना RDXचे कोणतेही पुरावे सापडले नाहीत. जखमींना बॉम्बस्फोटांमध्ये होणाऱ्या श्रापनेल किंवा स्लिंटरच्या जखमाही नव्हत्या. मृतांच्या शरीरावर कोणतेही खिळे किंवा तार आढळलेले नाहीत. मृतदेहांची तपासणी करणाऱ्या LNJP रुग्णालयातील डॉक्टरांनी असं सांगितलं की IED स्फोटामुळे मृतांचं शरीर सामान्यतः काळं पडतं.
परंतु या घटनेत तसं दिसत नाहीये. घटनास्थळी कोणताही खड्डा आढळला नाही, जो की बॉम्ब ब्लास्टमध्ये जनरली पाहायला मिळतो. आणि आता स्फोटाचं फरीदाबाद कनेक्शन समोर आलं. संध्याकाळी हा स्फोट झाला, पण सकाळीच फरीदाबादमध्ये फतेह विद्यापीठातील डॉक्टर आणि काही संशयितांना पोलिसांनी अटक केली होती. त्यांच्याकडे तब्बल 2900 किलो अमोनियम नायट्रेट सापडलं. अमोनियम नायट्रेट हे स्फोटकं बनवण्यासाठी वापरलं जाणारं केमिकल आहे. मुझम्मिल शकील, आदिल अहमद आणि इश्तियाक अशा तिघांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडच्या अमोनियम नायट्रेट सोबत एक रायफल, 3 मॅगझिन आणि 83 जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केली होती. जैश ए मोहम्मद, अन्सर गझवा अल हिंद या संघटनांवर बंदी घालण्यात आली. त्याच संघटनांचा हात या फरीदाबादच्या प्रकरणात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. दिल्लीवर हल्ला करण्याचे दहशतवाद्यांचे मनसुबे पोलिसांनी उधळून लावले अशी माहिती समोर आली होती. तरीही दिल्लीत एक स्फोट झालाच. आता दिल्ली ब्लास्टचं पुलवामा कनेक्शनही समोर आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या I20 कारमध्ये स्फोट झाला त्या कारचा क्रमांक गुरुग्राममधील HR 26 असा आहे. ही कार हरियाणातल्या मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीच्या नावावर रजिस्टर्ड आहे. दिल्ली पोलिसांनी मालक मोहम्मद सलमानला ताब्यात घेतलं. त्याने ही कार साधारणपणे 1.5 वर्षापूर्वी दिल्लीच्या ओखला इथे राहणाऱ्या देवेंद्र नावाच्या व्यक्तीला विकली होती. तसंच कार विकल्याचे सगळे कागदपत्र गुरुग्राम पोलिसांना सुपूर्दही करण्यात आले. पोलीस पथकं RTOकडे कारच्या खऱ्या मालकाचा शोध घेण्यासाठी गेली तेव्हा खळबळजनक माहिती समोर आली आहे की स्फोट झालेल्या कारची अनेकदा खरेदी विक्री केली गेली आहे. सलमानने ज्या देवेंद्रला गाडी विकली त्याने देखील ही कार हरियाणातल्या अंबाला नावाच्या एका व्यक्तीला विकली. याचमध्ये सर्वात चिंतादायक बाब म्हणजे ती कार पुलवामा इथं रहिवासी असलेल्या तारिकला विकण्यात आली होती. तारिक आणि उमर मोहम्मद अशी या दोघांची नावं यात आहेत. हे दोघे संशयित आहेत. ते दोघेही जैश ए मोहम्मदचे असल्याची माहिती सध्या मिळते. या प्रकरणी दिल्ली पोलिसांनी दोघांवरही UAPA कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. तारिक हा मूळचा पुलवामाचा, पण फरीदाबादमध्ये तो राहत होता. ब्लास्ट झालेली गाडी ही फरीदाबादमधून आली होती आणि याच फरीदाबादमध्ये काल सकाळी डॉक्टर मुजम्मिल शकीलला 2900 किलो स्फोटकांसहित तपास यंत्रणांनी ताब्यात घेतलं. हा मुजम्मिल शकीलही पुलवामाचाच असल्याचं समोर आलंय. मुजम्मिल शकीलच्या अटकेनंतर तारिक आणि मोहम्मद उमरने घाबरून आत्मघाती हल्ला केल्याचा संशय आहे. हल्ल्याच्या वेळी मोहम्मद उमर हा कार चालवत होता. या सगळ्या ब्लास्टचा मास्टरमाइंड डॉक्टर आदिल अहमद, ज्याला सुरक्षा यंत्रणांनी 2900 किलो अमोनियम नायट्रेट सहित फरीदाबादमधून ताब्यात घेतलं. त्याचा निकटवर्ती डॉक्टर उमर you Nabi याचा एक फोटोही समोर आलाय. तो फरीदाबादमध्ये अल फलाह मेडिकल कॉलेजमध्ये नोकरी करायचा. हा उमर देखील जम्मू काश्मीरच्या पुलवामाचा असल्याची माहिती मिळते. पण गुरुग्रामवरून कार दिल्लीत कशी पोहोचली आणि या कटात किती जण सहभागी आहेत? तर जेव्हा स्फोट झाला तेव्हा कार कोणाकडे होती आणि ती दिल्लीत कोणी आणली याचा शोध घेताना दिल्ली पोलिसांनी CCTV फुटेजद्वारे या कारचं रूट मॅपिंग केलं. कारचा स्फोट होण्याआधी ती I20 car सुनेहरी मशीद जवळच्या पार्किंगमध्ये जवळपास 3 तास उभी होती. दिल्ली पोलिसांनी CCTV फुटेजद्वारे या कारचं रूट मॅपिंग केलं. त्यानुसार सोमवारी सायंकाळी सुमारे 4 वाजता सदर I20 car Daryaganj market परिसरातून निघताना दिसली. त्यानंतर ती सुनेहरी मशीदजवळ पार्किंगमध्ये पोहोचली. सायंकाळी अंदाजे 6:22 वाजता ही कार पार्किंगमधून बाहेर पडून लोअर सुभाष मार्गाच्या दिशेने जाताना CCTV कॅमेऱ्यांना दिसली.
युटर्न घेतल्यानंतर कार लोअर सुभाष मार्गाकडे जात होती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये असं दिसतंय की सायंकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी स्फोट होण्यापूर्वी सिग्नलजवळ कारचा स्पीड कमी झाला आणि तेवढ्यात गाडीच्या मागच्या बाजूला स्फोट झाला. हा कट कधी आणि कसा रचला गेला याचा तपास अजून सुरू आहे. पण गेल्या काही महिन्यातील घटना बघितल्या तर आधी लष्कर ए तोयबाच्या कमांडरकडून Operation Sindoor चे परिणाम भारताला भोगावे लागतील अशी धमकी मिळाली होती. त्याने लष्कर ए तोयबाचा हाफिज सईदने Operation Sindoor चा बदला घेण्याची तयारी केली असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर काश्मीरमध्ये शस्त्र जप्त करण्यात आलेली. याच दरम्यान 15 सप्टेंबर रोजी ATS Saharanpur इथून बिलाल अल कायदाला अटक करण्यात आली. तो बॉम्बस्फोटाच्या तयारीतच होता. शिवाय तो अल कायदा या दहशतवादी संघटनेशी सुद्धा संबंधित होता. तसंच ऑक्टोबर 2025 मध्ये POK मध्ये पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI, Jamaat ए इस्लामी आणि हिजबुल मुजाहिदीनचे दहशतवादी यांच्यात मीटिंगही झालेली, ज्यात Operation Sindoor चा बदला घेण्यासाठी योजनाही आखण्यात आल्या. त्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानी शस्त्र आणि स्फोटके सापडली होती. याही नंतर गुजरातमध्ये पकडलेले रिसिन हे विष आणि अलीकडच्या काळात जप्त केलेले 2900 किलोचे स्फोटकं या सगळ्याचं कनेक्शन Delhi Blast हे दिसून येत आहे. निवृत्त लेफ्टनंट जनरल राज शुक्ला यांना सोमवार सकाळच्या घटना आणि त्या संध्याकाळी लाल किल्ल्यावरील स्फोट यांच्यामध्ये संबंध दिसतोय. ते म्हणतात की एक विश्लेषक म्हणून मला यात काहीच शंका नाही की हा धमाका असीम मुनीरने भारताला दिलेली भेट आहे. त्यांचं हे विधान खरं तर गंभीर आहे. तपास अजून सुरू आहे आणि दिल्ली स्फोटानंतर सुरक्षा आणि तपास यंत्रणा हाय अलर्टवर आहेत. फॉरेन्सिक पथकं घटनास्थळी तैनात आहेत आणि स्फोटाचं केंद्र असलेल्या कारच्या अवशेषांची कसून तपासणी करत आहे. अंतिम तपास लवकरच समोर येईल. पुढील अपडेट्स आम्ही देतच राहू. त्यासाठी lagaavbatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.